करून दिला जाईल. परंतु आज प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगतो, हा माझा आदेश असेल की या खोपोली शहरातील यापुढे ज्या ज्या शिवसैनिकांना प्रामाणिकपणे संघटनेचं काम करायचंय, निष्ठेने काम करायचंय, शिवसैनिकांच्या आणि शिवसेना या पक्षाच्या पाठीत वार न करता निष्ठेने काम करायचं असेल तर पंकज पाटील यांच्या नेतृत्वाखालीच तुम्हाला या खोपोली शहरामध्ये काम करावं लागेल, कारण तो चेहरा माझा आहे आणि तो मी या खोपोली शहरासाठी पाठवलेला आहे. मी आतापर्यंत चार वर्षामध्ये या खोपोलीसाठी प्रचंड काम या ठिकाणी केलेलं आहे, परंतु कार्यकर्त्यामध्ये असणारे मतभेद, मागून करणारे स्टेटमेंट यापुढे खपवून घेतल्या जाणार नाही. मी खूप सहन केलेला आहे आणि मी खूप सहन करत असताना सुद्धा तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे का मी एक लीडर आहे. मी असा लीडर आहे का माझ्याकडे क्षमता आहे. पण आमचे विजय पाटील नेहमी सांगत असतात की आम्ही ज्या पद्धतीने काम करत असतो, आम्ही नव्याने सगळं उभं करत असतो.